देवाच्या नावाला मी धन्यवाद देतो देवबापाच्या की आता ही गोड वेळ प्रभूने आम्हाला दिली आपल्या सर्वांना, आणि त्याच्या नावाला मी धन्यवाद यासाठी देतो की वचनाच्या द्वारे प्रभू आपल्याला आशीर्वादित करणार आहे. आमेन. आपण स्तोत्रसंहिता त्रेसष्ट अध्याय आणि त्याच्या काही वचनांमध्ये काही वचनं पाहूया, आठव्या वचनापर्यंत. तर त्या ठिकाणी दाविदाचं हे स्तोत्र आहे, त्याने रचलेलं, आणि तो भयंकर वाईट परिस्थिती होती त्याच्यात, भीती वाटायची त्याला रानामध्ये असताना, त्या यहुदाच्या रानात असताना असं रचलेले हे दाविदाने हे स्तोत्र आहे. आणि हे याचं असं मध्यवर्ती कल्पना की देव तहानेल्या जीवाचे समाधान करतो अशा प्रकारे. तर हे पहिलं वचन सांगतं की हे देवा, तू माझा देव आहेस, मी आस्थेने तुझा शोध करेन. Praise the Lord. मी देवबापाची स्तुती करतो या वचनासाठी की देवबापा, मी आस्थेने म्हणजे प्रेमाने मी तुझा शोध करेन. शुष्क रुक्ष व निर्जल प्रदेशात माझा जीव तुझ्यासाठी तानेला झाला आहे. माझ्या देहालाही उत्कंठा तुझी उत्कंठा लागली आहे. मी तुझा शोध करेन, मी तुझा शोध करेन. शुष्क भूमी, निर्जल प्रदेश म्हणजे तिथे काही पिकत नाही, सर्व असं हे आहे, काही हिरवगार नाही कुठल्या प्रकारचं. हं? आणि माझ्या देहाला तुझी उत्कंठा लागली आहे की देवाला मी कधी भेटेल, कधी मी जाईल त्या शुष्क भूमीमध्ये, त्या निर्जल प्रदेशामध्ये, त्या आणि माझा जीव तहानेला झालाय. दावीद म्हणतो देवाला. आम्ही पाहतो आम्हाला देखील अशा प्रकारे तहान लागली पाहिजे, प्रार्थनेची भूक लागली पाहिजे आम्हाला. आणि ज्यावेळेस तुम्हाला कळवळा, आपल्याला ज्यावेळेस कळवळा निर्माण होतो ना, कळवळा ज्यावेळेस आपल्याला तो पवित्र आत्मा, लगेच आपण प्रार्थनेत बसलं पाहिजे. जर वेळ भेटला तर आपल्याला एकांतात असतो आपण, देवाचं वचन वाचतो, देव आपल्याला वचनाच्या द्वारे बोलतो, तर आपण <clears throat> त्याच्याशी बोलावं, त्याला जावं, त्याला हाक मारावी, आपलं हृदय त्याच्या पाण्यासारखं ओतावं. मी तसंच करत असतो. ज्यावेळेस मी वाचन वाचतो ना बायबल, माझ्याशी बोलतो देवबाप या वचनाच्या द्वारे, आणि मग मला खूप देवाशी बोलू वाटतं. मी देवबापाला अंतःकरणापासून देवाला धन्यवाद देऊन देवाशी बोलतो, मनापासून देवाच्या चरणात जातो आणि एकटाच असतो मी देवबापाला धन्यवाद असं सर्व काही बंद करून एकट्याच देवाला धन्यवाद देतो, प्रार्थना करतो, उपकार मानतो त्या वचनांसाठी. अशा प्रकारे पवित्र आत्माला मला कृपा देतो प्रार्थना करण्यासाठी. <clears throat> आपण हे तसंच करावं या वचनाप्रमाणे. दावीद म्हणतो की देवा, मी तुझ्यासाठी असा उत्कंठ, माझं जीव असं हे झालंय, तहानेला झालाय की मी तुला कधी भेटेल, मी तुझा शोध करतोय. कसा की ज्या शुष्क भूमी, वृक्ष प्रदेश, निर्जल प्रदेश अशा माझा जीव तशाप्रमाणे तहानेला झालाय तुझ्यासाठी, आणि माझ्या देहाला देखील तुझी उत्कंठा लागली आहे की देहा देवबापाला भेटण्यासाठी.
त्याला प्रार्थना करण्यासाठी, त्याच्याशी भेटण्यासाठी. आम्हाला तसंच करायला पाहिजे आपण दाविदासारखं. अजून पुढे पाहतो या दुसरं वचन. <clears throat> अशा प्रकारे तुझी बळ व वैभव पाहण्यास पवित्र स्थानी मी तुझ्याकडे व दृष्टी लावली आहे. आता तिसरं वचन, कोणीतरी तिसरं वचन वाचा. सिक्स्टी थ्री, त्रेसष्ट तीन, नाही, स्तोत्रसंहिता त्रेसष्ट, सहावरती त्रेसष्ट आणि त्याचं
त्यांनी आपली जीभ त
तुझे वात्सल्य जीवनाहून उत्तम आहे, माझे ओठ तुझे स्तवन करतील.
हा ओ तुझं वात्सल्य जीवनाहून उत्तम आहे, माझे ओठ तुझे स्तवन करतील. तुझं प्रेम जीवनाहून उत्तम आहे. पाहिलं का देवा, तुझं प्रेम जीवनाहून उत्तम आहे. त्याचं स्वतःचं जीवन आपणही म्हणलं पाहिजे, देवा तुझं प्रेम माझ्या जीवनाहून उत्तम आहे, माझं जीवन काहीच नाही, तुझं प्रेम त्यापेक्षा श्रेष्ठ आहे. हे दाविदाला समजलं होतं, तुझं प्रेम जीवनाहून उत्तम आहे. कुणीतरी आपण स्तोत्रामध्ये तीस स्तोत्र आणि पाचवं वचन वाचलं तर तिथं देखील असं काहीतरी आहे जे याला मिळतं जुळतं आहे. काय? स्तोत्रसंहिता तिसावा अध्याय आणि त्याचं पाचवं वचन.
त्याचा क्रोध क्षणमात्र राहतो, त्याचा प्रसाद आयुष्यभर राहतो. रात्री विलापाने बिऱ्हाड केले तरी प्रातःकाळी हर्षध्वनी होतो.
हो, असं त्याचं प्रेम दया आहे. रात्री विलापाने बिऱ्हाड केलं म्हणजे रात्री भांडणं झाले, त्रास झाला, कितीतरी दुःख आहे, काय बिलाप आहे खूप, त्यांनी बिऱ्हाड बिऱ्हाड मांडलं, बिऱ्हाड केलं. म्हणजे आपण कसं सारं बिऱ्हाड हे असते, आपण प्रवासी असतो, ते सर्व बिऱ्हाड आपल्यासोबत असतं, तिथं ठेवतो आपण प्रवासामध्ये. आणि मग त्या बिऱ्हाडाला तसं रात्री विलापाने बिऱ्हाड केले, परंतु सकाळी हर्षाचा ध्वनी होतो, हर्षध्वनी होतो सकाळी सर्व काही नवीन नवीन नवीन, हां, अशा प्रकारे. म्हणून तुझं वात्सल्य जे आहे ते जे आहे प्रेम अत्यंत चांगलं आहे, उत्तम आहे. आणि माझे ओठ तुझं स्तवन करतील. Praise Lord. माझे ओठ तुझं स्तवन करतील. आणि तसंच आमचं ओठ देवासाठी स्तवन करावं. आमच्या ओठाने, आमच्या मनाने, आमच्या हृदयाने <clears throat> देवाला <clears throat> स्तवन करावं. देवाला धन्यवाद. आपण पाहूया चौथं वचन. मी जिवंत आहे तोपर्यंत तुझा धन्यवाद असाच करेन, तुझ्या नावाचे मी नावाने मी आपले हात उभारेन. मी जिवंत आहे तोपर्यंत तसंच करेन. मला धन्यवादच द्यायचा तुला, मी आभार मानणार आहे तुझे. मी जीवनभर तुला thank you. जीवाजीव आहे तोपर्यंत, हां, आणि मी जिवंत आहे तोपर्यंत तुझा धन्यवाद असाच करेन. आमेन, आमेन, आमेन. काय प्रियजनो, हे दावीद का म्हणतो असं, मी जिवंत आहे तोपर्यंत तुझा धन्यवाद करेन. प्रॉमिस देतो देवाला, जिवंत आहे तोपर्यंत मी तुझी सेवा करेन, जिवंत आहे तोपर्यंत मी तुझं असंच बापा तुझं क्रॉस घेऊन चालेल, जिवंत आहे तोपर्यंत मी तुझी साक्ष देईन, जिवंत आहे तोपर्यंत मी तुझं वचन इतरांना सांगेन जे तू मला शिकवशील, जिवंत आहे तोपर्यंत मी तुझा हात धरून चालेल. आमेन. जिवंत आहे तोपर्यंत मी तुला कधी सोडणार नाही. आ जिवंत आहे तोपर्यंत मी आणि माझे कुटुंब, माझं परिवार, माझं लेकरं तुझी सेवा आम्ही करू.
त्यांच्याकडून तू करून घे, त्यांच्यामध्ये तू राहा आणि त्यांना तू चालव. माझी तशी इच्छा आहे की तू त्यांना जीवनभर चालवावं. माझ्या कुटुंबाकडे त्या यहोशवाच्या प्रमाणे म्हणावं की मी आणि माझं घराणं आम्ही करू सेवा. असं ह्या ठिकाणी आम्ही जीवनभर तुला कधीही विसरू नये देव बाप्पा. हां, आम्ही किती मोठे झालो, आम्हाला किती मोठा पगार असला, किती मोठी सॅलरी असली, किती मोठं आमचं पॅकेज असलं, पण आम्ही तुला चिटकून राहून आम्ही तुझ्यावर अतिशय प्रेम करू. असं कधी म्हणणार आहात का तुम्ही? मी का फक्त मोठ्या गोष्टीसाठी जगणार आहोत आपण? प्रियजनो, अवश्य चांगल्या गोष्टी करायला, अवश्य मोठे पगाराची अपेक्षा, देवाला सोबत घेऊन. हालेलुया. आणि पवित्र खूप देवावर प्रेम करणारे जे लोक असतात ना, अतिशय प्रीती करणारे, ते पगारावर प्रीतीच नाही करणार, ते पैशाकडे पाहणारच नाही. आणि देवाने जसं सांगेल पवित्र आत्मा तसंच आम्हाला ऐकलं पाहिजे, पण आपण त्याच्या अधीन व्हायला पाहिजे. आमेन. जो कोणी देवाच्या आत्म्याच्या अधीन आहे तो त्याची सेवा करेल, तो त्याचा ऐकेल आणि तो म्हणेल की देवा तू मला यूज कर, तुझं म्हणणं मला ऐकायचं आणि तुझ्या म्हणण्याप्रमाणे मला पाऊल टाकायचं आहे. मग मग किती मोठी नोकरी असू दे, किती मोठं माझं मला लाभ, ज्या ज्या मला लाभ होणाऱ्या गोष्टी आहे, मी तुझ्यासाठी त्या केरकचरा लेखतो आणि मी तुला पहिले स्थान देतो. हे देवाच्या लोकांची खुबी आहे, त्यांची ते क्वालिटी असते, त्यांची ती पात्रता असते, तिची योग्यता की देवाला पहिलं स्थान ते देतात. हां, पहिलं स्थान ते प्रभूला देतात की जगातल्या गोष्टी. म्हणून प्रियजनो, की माझ्या हृदयाने मी मनापासून त्याचं सेवन करेन, मी जीवात जीव आहे तोपर्यंत त्याला धन्यवाद देईन आणि मी जिवंताच्या भूमीवर जिवंत आहे तोपर्यंत त्याची सेवा करेन. हां, प्रेज लॉर्ड. किती चांगलं आहे देवाचं हे. दावीद देवाचा सेवक राजा, की देवा माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तुला धन्यवाद देईन. हां, मी जिवंत आहे तोपर्यंत तुझा धन्यवाद असाच करेन आणि मला असाच धन्यवाद करायचा तुला, आणि मला खूप आवडतं तुला धन्यवाद देणं. प्रियजनो, देव काय अपेक्षा करतो बरं आपल्याकडून? हेच अपेक्षा करतो, आम्ही त्याला thank you म्हणावं, आम्ही त्याचे आभार मानावे, आम्ही त्याला चिटकून राहावं, आम्ही त्याच्याजवळ असावं. आमेन. प्रियजनो, तुम्ही जर समजा आपल्या लहान लेकराला झाले, तुमचे छोटे छोटे लेकरं होते किंवा आपले छोटे लेकरं असतात पहा, आणि जर आपण कुठं गेलो किंवा तर आपल्याला काय अपेक्षा असते माहिती आहे ना, की माझे लेकरं माझ्याजवळ पाहिजेत. अगदी अरे तिकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, माझ्याजवळ थांबा, इथं थांबा, इथं खेळा, इथं राहा, इथं. आणि दूर गेलं तर आपल्याला त्याची चिंता वाटते, अरे कुठं काय गेले का, काय भांडणं होतात का, काही पडतं का, काही गाड्या घोड्या येतात का, है ना बरं. <clears throat> त्यांना आपण आपलं लक्ष सर्व ते तिकडंच असतं ना आईवडील म्हणून. तसंच असं देवाला वाटतं माझे लेकरं माझ्याजवळ पाहिजे. हां, आपण पवित्र आत्म्याच्या सानिध्यात पाहिजेत, त्या सुरक्षिततेमध्ये पाहिजेत. आपण देवाच्या हातात सुरक्षित आहोत हे दाविदाला समजत होतं. म्हणतो म्हणतो मी तुझ्या हातात सुरक्षित आहे. हो, प्रेज लॉर्ड.
कारण हे आठवं वचन सांगतं की तुझ्या जीवाने, माझ्या जीवाने तुझी कास धरली आहे, तुझा उजवा हात मला सांभाळून धरितो, तुझा उजवा हात मला सांभाळतो मला, आणि तिथंच मला सुख आहे. हे त्याला माहीत होतं दाविदाला, म्हणून हे वचन आहे. पुढे जर आम्ही पाहिलं तर तो म्हणतो की मी जिवंत आहे तोपर्यंत मी तुझा धन्यवाद असाच करेन. हां, जिवंत आहे तोपर्यंत. किती चांगलं वचन आहे. आपण करणार आहोत का जिवंताच्या भूमीवर जिवंत असताना त्याची स्तुती आपण करणार आहोत का? कधी करतो? केली पाहिजे. संधी मिळाली तर करू. तुम्ही संधी आणा, तशी तसं विनंती करा की मला देवालाच धन्यवाद देण्यासाठी थोडी एक गीत गायचं आहे, मला एक thank you म्हणण्यासाठी कुठंतरी गीत गायचं. आपला आवाज कसा काय असेल, पण मला देवाचं महिमा करायचा आहे, मला धन्यवाद देऊ द्या देवाला, मला thank you म्हणू द्या. माझ्या मुखाने, माझ्या कंठाने, या माझ्या मुखाने मी त्याचं स्तवन करेन. असं आपण अगोदर वाचले ना, हां, माझ्या माझ्या देहालाही तुझी उत्कंठा लागले. हां, प्रेज लॉर्ड. माझा आणि म्हणून अशा प्रकारे तुझ्या की माझे ओठ तुझे स्तवन करेल. प्रेज लॉर्ड. हे तिसरं वचन आता आपण वाचलं, माझे ओठ तुझं स्तवन करेल. हे ओठाचा उपयोग देवाच्या गौरवासाठी करायचा. जिवंताच्या भूमीवर जिवंत आहे तोपर्यंत त्याला स्तवन करा. या दाविदाच्या वचन या वचनाप्रमाणे त्रेसष्ट अध्याय स्तोत्रसंहिता. आणि म्हणून आणि मी तुझ्या नावाने मी आपले हात उभारेन. आमेन. असं हात उभारेन तुझ्या नावाने, उभारेन देवबापाच्या नावाने, तुझ्या नावाने हात उभारून इतरांना मी तुझ्या नावाने आशीर्वादित करेन इतरांना. Praise Lord. आणि हेच याचकाचं काम होतं देवाच्या सेवकांचं, हात उभारून इतरांना आशीर्वाद द्या. आशीर्वाद द्या असं देवाच्या प्रभूने सांगितलं त्यांना, असं म्हणा की तुम्हाला शांती असो, इस्रायलाचा देव तुम्हाला शांती देव, तुम्हाला आशीर्वाद देव, तुमचं संरक्षण करो, तुमचं रक्षण करो, तुम्हाला सांभाळो. ओके, तर मी हात उभारून तुला धन्यवाद देईन आणि असाच धन्यवाद करेन मी तुझ्या नावाने. आता मज्जेने व मेदाने व्हावा तसा माझा जीव तृप्त होईल आणि माझे मुख हर्षभरित होऊन तुझे स्तवन करेल. माझे मुख माझे मुख हर्षभरित होऊन तुझे स्तवन करेल. आणि पहिली गोष्ट काय आहे की याच्यामध्ये की मज्जेने व मेदाने व्हावा तसा माझा जीव तृप्त होईल. माझा जीव तुझ्या ठाई तृप्त होतो आणि तूच मला तृप्त करतोस. आणि मी केव्हा मी तृप्त होईल, मी तृप्त होईल, माझ्या मुखावर तुझा तेज असेल, माझ्या मुखाला आणि माझ्या माझे मुख हर्षभरित होऊन तुझे स्तवन करील. हे मुख, आमेन, हे मुखावर तुझा तेज असेल माझ्या, आणि हे मुख तुझं स्तवन करेल. Praise Lord. आपल्या मुखाने देवाचं स्तवन करा. Praise Lord. सर्व जो चेहरा आहे तो देवाच्या महिमेसाठी आहे. Praise Lord. आपले नेत्र, आपले डोळे, आपले चेहरा, आपलं सर्व देवाच्या सेवेसाठी, देवाच्या गौरवासाठी आहे. तो त्याने बनवला सुंदर जसा असेल तसा, आणि अतिशय सुंदर आहात तुम्ही, अतिशय चांगले आहात आपण, कारण देवाने आपल्याला पण. आणि म्हणून ह्या चेहऱ्याने, ह्या जीवाने, ह्या हृदयाने, ह्या मुखाने त्याचं स्तवन करा. आणि म्हणून जीवात जीव आहे तोपर्यंत त्याचं स्तवन करा. Praise Lord. मी रात्री आपल्या अंथरुणावर पडून, हे आहे सहावं वचन, मी रात्री आपल्या अंथरुणावर पडून तुझे स्तवन करीतो व प्रहरोप्रहरी तुझे ध्यान करीत असतो. दे बापा, तू त्याच्याशी बोलतोय तो की मी तुझं ध्यान करतोय, तुझं प्रहरोप्रहरी रात्री पडलं तर लगेच बिछाण्यावर पडून तुझं ध्यान करतो, माझं सर्व लक्ष तुझ्याकडे लागलंय. Praise Lord. आता हे सातवं वचन कोणीतरी वाचू, वाचा.
कारण तू माझे सहाय्य होत आला आहेस, म्हणून तुझ्या पंखाच्या सावलीत मी आनंद करीन.
हम्म हो, तू माझं सहाय्य होत आलास. आता मी तुम्हाला विनंती करतो की शमुवेलाचं पुस्तक, पहिले शमुवेल तेवीस चौदा, दाविदाच्या हातून जर काढलं असेल तर वाचा. दाविदाला त्या शौलाची, हा शौल त्याचा शोधच करत होता, त्याला मारण्यासाठी टपला होता, इकडे शोध, तिकडे शोध, इकडे जा, तिकडे जा.
तेवीस.
तेवीस चौदा.
मग दावीद रानातील गड्यात राहू लागला.
हो हो
तो चीफ नावाच्या रानातील पहाडी प्रदेशात राहिला.
हम्म
शौल त्याचा शोध करीत शोध नित्य करीत असे, पण देवाने त्यास त्याच्या हात हाती लागू दिले नाही.
हा, Praise Lord. देवबापाने त्याच्या हाती लागू दिले नाही, कारण प्रभू त्याला लपवत होत. म्हणजे शौल त्याला मारण्यासाठी हे करत होता, कारण तो राज दाविदाला लोक राजा म्हणत होते. दाविदाला दाविदाने हजारो लाखो वधले आणि शौलाने हजारच वधले, मग दाविदाने लाखो वधले असं लोक म्हणत होते. याला ते पटत नव्हतं. हा त्याचा द्वेष करतो, अतिशय पराकाष्ठेचा द्वेष शौल, जो बापासारखा होता त्याच्या वयाच्या दाविदाच्या. परंतु दाविदाने त्याचा कधीच सूड घेतला नाही. दाविदाने नेहमी क्षमा केली. दावीद हा पळत होता सैरावैरा, आणि देवाने दाविदाला त्याच्या हाती लागू दिले नाही. आमेन. देव देवाने जर सांभाळे, देवाने जर त्याला दाविदाला राजा केले, देवा जर तुम्हाला नेमलं तर देवच तुमच्याकडून सेवा करून घेईल. हा, देव देव देवाने हे जीवन दिलं तर देवच आम्हाला सांभाळील. Praise Lord. पण प्रियजनो, जीवनामध्ये अनेक चढाव उतार येतात, जीवनामध्ये परीक्षा पण येतात, जीवनामध्ये अनेक प्रसंग येऊ शकतात, पाप मोहाचे, वाईटाचे, प्रसंगाचे, अनेक गोष्टीचे. पण त्याच्यावरही आम्हाला विजय मिळवण्यासाठी तुम्हाला स्वातंत्र्य आहे की पाप करू नका, वाईट गोष्टी करू नका, त्याच्या प्रीतीत राहा, भयात राहा, त्याच्यावर विजय मिळवा, म्हणजे तुम्ही आशीर्वादित व्हाल. तुम्ही त्याच्यावर विजय मिळवला की तुम्ही आशीर्वादित झाले. पापावर, मोहावर, कोणत्या गोष्टीवर, वाईट.
प्रियजन हो, आणि ह्या दाविदाला देव सांभाळत होता असं आपण वाचलं त्या पहिले शमुवेलाच्या पुस्तकामध्ये की प्रभूने त्याला त्याच्या हाती लागू दिलं, म्हणून तोही स्तोत्र लिहितो त्यावेळेचं की तो माझं नेहमी आता सहाय्य होत आलेला आहे, त्याच्या पंखाच्या त्या छायेमध्ये त्या सावलीत मी आनंद करतो. आठवं वचन मी वाचतो, माझ्या जीवाची जीवाने तुझी कास धरली आहे अ आणि तुझ्या उजवा हात मला सांभाळून धरतो. Praise the Lord. तुझा उजवा हात मला सांभाळतो, उजवा हात, आणि मला तुझी मी कास धरली. प्रियजन हो, देवाला धन्यवाद देतो या स्तोत्रासाठी. हे दाविदाचं स्तोत्र सांगतं की आम्ही आमच्या मुखाने स्तवन करावं, जीवा जीव आहे तोपर्यंत स्तवन करावं. आणि असं स्तवन करणं किती चांगलं आहे. हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, हे माझ्या सर्व अंतर्यामा. देवाच्या वचनामध्ये स्तोत्र आहे एकशे तीन मला वाटतं ना, तर तिथं की माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे उपकार विसरू नको. आणि असं तिथं लिहिले पहा, हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, हे माझ्या सर्व अंतर्यामा त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर, हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार विसरू नको, त्याला धन्यवाद दे, धन्यवाद दे. आणि तो म्हणतो दावीद की देवा तू मला सांभाळतोस, तू मला सांभाळतो, तुझ्या हातात पडणं किती चांगलं आहे आणि मला तू मला हर्षभरीत केलेलं आहे आणि म्हणून मी तू स्तवन करीन मी. आणि देवबाप्पा मी तुझ्यासाठी तहानेला झालो आहे. Praise the Lord. अशा प्रकारे हे वचन आहे की देव आणि देवासाठी भुकेला आणि तहानेला मी आपण व्हावं दाविदासारखं, आणि त्याला त्याचं हर्षभरीत होऊन त्याचं मुख पाहावं या उत्कंठा आपली असली पाहिजे. अशी उत्कंठा आपल्याला लागली पाहिजे की मी कधी देवाजवळ जाईल, कधी देवाला हाक मारेल दाविदाप्रमाणे. माझा विश्वास आहे की या वचनाच्या द्वारे प्रभू आपल्याला आपल्याला छोटीशी प्रार्थना करूया आणि म्हणून देवा तुला धन्यवाद या वचनासाठी. प्रभुराया thank you, तुला मनापासून धन्यवाद या वचनासाठी. प्रभू परमेश्वरा, हे दाविदाने जसं हे स्तोत्र लिहिलं आहे ज्यावेळेस तो संकटात होता, तो तो म्हणतो की प्रभू मला आपल्या उजव्या हाताने सावरून धरेल, त्याच्या हातात मी सुरक्षित आहे, म्हणून माझं ओठ त्याचं स्तवन करेल. आणि देवबाप्पा देवबाप्पा खरोखर दाविदाप्रमाणे आम्ही जीवनभर तुला धन्यवाद द्यावा असं होऊ दे, जीवनभर तुला thank you म्हणावं असं होऊ दे.
Oh, thank you, Lord.
बाप्पा आजच्या वचनासाठी तुला धन्यवाद. आम्ही प्रभू तुझ्यासाठी आहोत, तू आम्हाला निर्माण केलेस आणि तू निर्माण केलेल्या गोष्टी तुझ्या सेवेसाठी उपयोगात येऊ दे.
आभार उपकार. हो
आमचं जीव शरीर आत्मा तुझ्या सेवेसाठी उपयोगात येऊ.
आभार उपकार.
आमचे सर्व जे काही तू आम्हाला दिले आहेस, जे धन आहे, लेकरं, ते तुझ्या गौरवासाठी तुझ्या सेवेसाठी उपयोगात आण. आम्ही आमचं शरीर, आमचं अंग तुझ्या गौरवासाठी उपयोगात, आमचं मुख, आमचं ज्ञान, आमचं ज्ञान सर्वचा उपयोग देवबाप्पा तुझ्या सेवेसाठी उपयोगात आण.
आभार.
आणि मनापासून आम्ही तुझ्या प्रीती करावी दाविदाप्रमाणे, तुला चिटकून राहावं आणि जीवनभर तुझ्या प्रेमात राहावं असं कर प्रभू.
धन्यवाद. हो.
आम्हाला सांभाळ. आम्ही तुझ्या गोड हातात समर्पित होतो.
येस. हो.
तारणाऱ्या प्रभू येशूच्या द्वारे प्रार्थना केली म्हणून आहे.
आमेन.
आमेन.